तर ठाणे आणि कल्याणमध्ये आमचाच उमेदवार जिंकणार, डॉक्टर श्रीकांत शिंदेंच्या उमेदवारीवर संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली. तर विकास कामांच्या जोरावर डॉक्टर श्रीकांत शिंदेच विजयी होणार असं शिवसेना प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी म्हणत संजय राऊतांना प्रत्युत्तर दिलंय. एकीकडे संजय राऊत यांनी आमचाच उमेदवार जिंकेल असं वक्तव्य केलं होतं, तर याला शिवसेना प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी प्रत्युत्तर दिलंय.
लढत होणारच नाही, तिथे शिवसेनेचा उमेदवार जिंकणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा उमेदवार ठाणे आणि कल्याण डोंबिवली या दोन्ही मतदारसंघात जिंकतो आहे.
गेली 10 वर्ष श्रीकांत शिंदे हे कल्याण लोकसभेमध्ये प्रचंड असं काम करतात. कामाचा डोंगर त्यांनी त्या ठिकाणी उभा केलेला आहे आणि लोकसभेतील खासदारांनी कसं काम करावं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे आहेत. लोकांचा प्रचंड असा पाठिंबा आहे त्यांना. मी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी त्यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि कल्याण बदलतंय याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे.